नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
गुटखा विक्रीवरून भाजप आमदारांचा संताप, रेवदंडा गुटख्याचे केंद्रबिंदू, सरकार पोलीस यंत्रणेवर गंभीर आरोप. महाराष्ट्रात गुटखाबंदी असूनही राज्यभरात खुलेआम गुटख्याची विक्री सुरू आहे. भाजपचेच विधान परिषदेतील आमदार श्रीकांत भारतीय यांनी यावर संताप व्यक्त करत थेट महायुती सरकारचेच वाभाडे काढले आहेत. राज्यात गुटखाबंदी आहे हे विधानच आता हास्यास्पद वाटतं, असा टोला लगावत त्यांनी अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर कारवाईची जोरदार मागणी केली आहे. आमदार भारतीय यांच्या टीकेनंतर आता रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड येथील गुटखा व्यवहार पुन्हा चर्चेत आला आहे. स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार गेल्या तीन वर्षापासून रेवदंड्यात राजरोसपणे गुटखा विक्री असून पोलीस प्रशासन याकडे जाणीवपूर्व जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. रेवदंडा गुटख्याचे हब. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार रा गुजरातहून दर दोन दिवसांनी गुटख्याचा माल रेवदंड्यात पोहोचतोय. पारनाका परिसरात खास गोडाऊन असून तिथून गुटखा साठवून संपूर्ण कोकणात पुरवठा केला जातो. या सगळ्या व्यवहारात दिवसाला लाखोंची उलाढाल होत असून रेवदंडा हे गुटखा वितरणाचे केंद्रबिंदू बनले आहे, अशी लोकांमध्ये चर्चा आहे. स्थानिक पोलिसांवर दुर्लक्षाचा आरोप जनतेकडून तक्रारी देऊनही स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी दुर्लक्षच करत आहेत. त्यामुळे पोलीस यंत्रणा गुटखा माफियांशी संगनमताने काम करत आहेत का, असा थेट सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. मंत्र्यांचीही कबुली. त्रेपन्न ठिकाणी तीन कोटींचा गुटखा जप्त झाल्याचे राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनीच नुकताच कबूल केले की गेल्या एका महिन्यात त्रेपन्न ठिकाणी छापे टाकून तब्बल तीन कोटीहून अधिक किमतीचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. ही आकडेवारी स्पष्ट दाखवते की गुटखाबंदी केवळ कागदावरच आहे. मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी, जनतेची जोरदार मागणी. गुटख्यामुळे राज्यातील तरुण पिढीचे आरोग्य आणि भविष्य दोन्हीही धोक्यात आले आहे. तरीही पोलीस व प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः दखल घ्यावी व दोषींवर का कठोर कारवाई करावी, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. गुटखा विक्रीस अक्षम्य अपराध ठरवत शिक्षेत वाढ करण्याची मागणीही श्रीकांत भारतीय यांनी अधोरेखित केली आहे. आता पाहावे लागेल की भाजपच्या आमदारांच्या घरच्या आहेरानंतर सरकार आणि पोलीस प्रशासन जागं होत आहे का? आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी निलेश फुंडेंसह तृप्ती भोईर, रेवदंडा.